राष्ट्रवादीचे आमदार Rohit Pawar यांना आज ईडीकडनं समन्स बजावण्यात आला आहे. खरं तर मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांना सुद्धा आज ईडीकडनं समन्स बजावण्याला बजावण्यात आलं आहे. तर Rohit Pawar यांना गेल्या पंधरा दिवशी पूर्वी पंधरा दिवसापूर्वी सुद्धा जी त्यांची Baramati Agro आहे, महाराष्ट्र राज्य शिखर बँक घोटाळा प्रकरणी या बारामती अॅग्रोवरती जे आहे ते ईडीकडनं सात ठिकाणी छापे मारण्यात आले होते. यामध्ये प्रामुख्याने बारामती, पुणे, मुंबई आणि औरंगाबाद या ठिकाणांचा समावेश होता. आणि हे छापे ज्यावेळेस पडले होते त्यावेळेस रोहित Rohit Pawar जे आहे ते विदेश दौऱ्यावरती होते आणि त्यामुळे हे छापे पडल्यानंतर राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली होती. त्यानंतर Rohit Pawar आले, त्यांनी पत्रकार परिषद घेत सांगितलं की माझ्यावरती किंवा आमच्या कुटुंबावरती हे आरोप नेहमीच झालेले आहेत, याआधी मी ईडीला सहकार्य केले आहे चौकशीला, यापुढेही करेल. परंतु हे हे सांगत असताना त्यांनी कुठेतरी भाजप किंवा Ajit Pawar गटावरती निशाणा साधला होता. अजित पवारांवर सुद्धा आरोप झाले होते, परंतु त्यांनी दिल्लीला जाऊन भेटी घेतल्या आणि त्यानंतर ते भाजपमध्ये गेले. त्यामुळे कुठेतरी आमच्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु मी जो आहे तीच माझे आजोबा शरद पवार यांची साथ सोडणार नाही, मी एकनिष्ठ आहे, मी लढणारा सच्चा तरुण कार्यकर्ता आहे, अशा प्रकारचं Rohit पवारांनी विधान केलं होतं. मात्र आता आजच आजच त्यांना जे आहे ते ईडीकडनं समन्स बजावण्यात आलेलं आहे आणि येत्या चोवीस जानेवारीला म्हणजे पुढच्या बुधवारी जे आहे ते चौकशीसाठी रोहित पवारांना बोलावण्यात आले आहे. आपण जर बघितलं तर रोहित पवारांनी याआधीच सांगितलं की जी कुठली चौकशी होईल त्या संदर्भात मी चौकशीसाठी तयार असणार आहे. त्यामुळे आता ही चौकशी चोवीस तारखेला Rohit Pawar जातीलच, परंतु कुठेतरी ही ईडीची नोटीस आल्यानंतर रोहित पवारांच्या अडचणीत वाढ होणार का हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. दरम्यान ज्या मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांना सुद्धा नोटीस आल्यामुळे भाजप कडून जो आहे तो राष्ट्रवादी च्या शरद पवार गटावर आणि शिवसेनेच्या ठाकरे गट ठाकरे गटावरती भाजपकडून कुठेतरी दबाव आणला जातोय. या ईडी असेल, एसीबी असेल या संस्थांकडनं अशा प्रकारची चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगलेली आहे. आता बघावं लागेल की या दोन्ही नेत्यांची चौकशी होते आणि यानंतर ईडीकडनं नेमकी काय कारवाई होते हे बघावं लागेल. खरं तर कालच जे ठाकरे गटाचे सूरज चव्हाण आहेत त्यांना ईडीकडनं कोठडी देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे ठाकरे गटाचे दुसरे नेते राजन साळवी यांची सुद्धा एसीबी कडून चौकशी चालू आहे. त्यामुळे आता जे भाजप सोबत जाऊन मिळत नाहीत त्यांच्यावरती अशा प्रकारचा दबाव टाकण्याचा प्रयत्न हा केला जातोय अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. दरम्यान आता Rohit Pawar खरं चोवीस तारखेला ईडीच्या चौकशी ईडी कार्यालयात चौकशीला गेल्यानंतर नक्की काय होतं, त्यांना त्या दिवशी अटक होती की पुन्हा त्यांना चौकशीसाठी बोलावलं जातं हे पाहावं लागेल.